मावशी.
हो रे लेकरा.
मी कामाला चाललो.
बर बर, जा बर का. लय प्रगती करा, मोठं साहेब व्हा, मोठं बंगलं बांधा. हा, जा, जपून जा. हा. चा, अगं चा दे, पण बिन साखरेचा दे बर का. ती डॉक्टर म्हटलंय काय ग ती म्हणते ती त्याला साखर साखर कसली जळत्या बाई ती निघाली. अगं मला काय सांगू शारदे तुला, हे पायाचं गोळ लय दुखते ती आणि ते कसं पायाला नुसतं जळा जळा तळवू करते ती, असं साखरत होतं. डॉक्टर सांगतो. कशाची ग आपल्याला साखर का गुळाचा खडा बघायला नव्हता आणि कशाने ही साखर मला झाली असावी ग? हा, डॉक्टर म्हणतो, आजीबाई तुम्ही तेवढं मटण म्हणजे खावा, पण कोंबडीचं खावा. शी बाया, त्या कोंबडीचं मटण तोंडात धरू वाटतं का ग? मटण कसं असावं? झणझणीत बोकडाचं. हा, आणि ते कोंबडीचं मटण खावा आणि कशाचं पाळान पथ्य पाळान, कशाचं ग जिंदगी झाली आहे. हा, नुसते असलं कवा आपल्या आयुष्यात ऐकलं होतं का? आपल्या आई बापाला का चुलता चुलतीला का कुठल्या आपल्या मावशीला, हा का आपल्या कुठल्या आत्तीला असं आपण ऐकलं होतं का? ही साखर ही नवीनच काय काय निघालंय ग. अगो मी तुला सांगते शारदे, घोर कलियुग, घोर कलियुग चालू झालाय. काय अगो तुला सांगू, बाय बाय बाय, टुकूर फिरायची वेळ आली. अगो आमच्या गावातल्या बाया दोन दोन लेकरांच्या आया. आता मी म्हणते जवान पुरी एक ठीक आहे, ती काय ती मोबाईल मोबाईल बघत असते त्या, पण ह्या दोन दोन लेकरांच्या बाया अगं त्यांची तोंड मुडकी सारखी त्या मोबाईलमध्ये. आणि नुसतं तेवढंच नाही ग, अगं काय म्हणते ती त्याला रिळा रिळा, कसल्या या जाळ्या रिळ्या, त्यांचा मुडदा बसवला. अगं ह्या बया काम धंद सोडून त्या रिळ्यात गाडलेल्या असत्या त्या. हा, जाऊ दे, काय करायचं. कलियुग कलियुग म्हणते ती, ती हीच कलियुग असावं. आणि तुला कशाचं ग एवढं टेन्शन आलंय? हा, लिकीच्या लग्नाचं वय? अगं शारदे, तिचं तिळा तांदळाच्या गाठी त्या परमेश्वरानं बांधलेल्या असतात. होईल होईल, दमधर, सगळं व्यवस्थित होईल. सुनबाई आहे का? असते का बरी? हं, जरा ताब्यातच ठेवायची. हम्म. अगं होईल ती पण सगळी. हे बघ, तू मला सांग, आपण जेव्हा जनावरं आणतो, जनावरं आणल्यावर नवं गोट्यात बांधल्यावर 4 दिवस भुसत, 4 दिवस शिंग हाणत, पण परत आपलं रुटीनला राखतं की नाही? हा, परत आपल्यात मिसळतं की नाही? तसंच माणसाचं आहे ग. माणूस पण ती न लोकाच्या घरची लेक तुझ्या घरात आली आहे, अगं ती पण थोडी बुजायची, थोडी शिंग मारायची, परत येत्या बघ आपल्या तुमच्यात मिसळत्या.
नाही गो बाई, आता राहिली एवढे पाच झालं बाई, आता मी नाही राहत. अगो काय तुला सांगू, भुईमुग भांगलायला आलाय, तिथं ऊसात एवढं तण वाढले ती. अगं म्हातारं घरला हाय आणि माझी शेरडं हाय ती, करडं हाय ती, कोंबड्या हाय त्या. अगं एक ना बारा धंद माझ्या मागा येते, काय तुला सांगू. हा आणि नाही नाही बघ, मी आता थांबत नाही. तुमच्या घरी आली, चांगला तू बघ माझा व्यवस्थित पाहुणचार केला. तुझं ही घर बघून मी लय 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 आनंदी झाली. माझं तेवढं आपल्या मायोबाला ही आपलं ही आहे ग, ते आपलं नमस्कार आहे की तुझ्या अजून लय लय प्रगती होऊ दे. हा आणि तुझ्या लेकरा बाळांनी घर भरू दे. जावा एक नंबर मिळणार तुला, तू काळजी करू नको ग. ही तुझी चिंता तुला सोडत नाही शारदी, चिंता अजिबात करायची नाही. हा आपलं काम आपण करायचं, दुसरं डोक्यात काही घालायचं नाही. हा बर, आता काय मी वाईस करंडू का ग? त्या गाडीत पण लय पाय आकडून आकडून दुखायला लागले ती. हां कलांडती, परत तू तुझा आरामात चालू दे. शारदे एक सांगू का तुला, त्या लेकीला तेवढं कामाचं ज्ञान दे. लय पुस्तकातलं ज्ञान पण उपयोगाचं नाही, थोडं कामधंदा आला पाहिजे. अगं एवढ्या तर जवानीत ही बघ की किती त्याचं वजन वाढलंय. हा जरा तिला कामधंदा करायला शिकव. अगं लोकाच्या घरात जायची आहे लेक, हा अभ्यास अभ्यास करून नुसतं चालतंय का? बर मी जरा कलांडती, परत तू मला माझी मालिका ग सिरियल चालू झाल्यावर उठव बर का. पारूची माझी लय लय आवडीची सिरियल आहे. आता मी कलांडते.